रामराम मंडळी, हरिश्चंद्र देसाई कोल्हापूरकर, सह्याद्री डिस्कवरीमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आज आपण एक विशेष व्हिडिओ बनवायला लागलो आहे. याचं कारण असं की आपल्या सह्याद्रीत जे जसं पद्धतीनं निसर्गाचं एखाद्याला वेड असतं आणि अशाच पद्धतीनं एक देवाचं वेड, म्हणजे देव आणि निसर्ग आणि सायन्स या सगळ्या गोष्टी आज आपल्याला अगदी वेड असल्याशिवाय ह्या गोष्टी घडत नाहीत आणि या पाठीमागं सायन्स आहे. तर अलीकडेच बाळूमामा आपल्याकडं प्रसिद्धीस होतात, अगदी लाखोंच्या संख्येने भाविक येतात असं जे एक मंदिर आहे आपल्या इकडं बाळूमामांचं. आणि बाळूमामांचे भक्त असणारे आमचे मोहन तुकाराम सुतार, जे वेंगुर्लचे आहेत आणि अशा एका गरीब कुटुंबातली व्यक्ती आणि देवावरची अप्रतिम भक्ती आणि या भक्तीचं उदाहरण म्हणजे की अगदी सामान्य कुटुंबात दररोज रोजंदारी करत असणारा एक व्यक्ती आणि त्यांनी हे बाळूमामाचं मंदिर इथं बांधायला घेतलेलं आहे. तर मी अशा पद्धतीनं हा व्हिडिओ करण्यामागचा एक कारण काय की बाळूमामाचं अगदी महती जी आहे ती आता जगभर पसरलेली आहे आणि अशा परिस्थितीत एका सर्वसामान्य कुटुंबातल्या भक्तानं हे मंदिर बांधायला चालू केलेलं आहे आणि अशा मंदिराला सर्वांनी हातभार लावावा, मदत असे नव्हे पण देवासाठीचं हे मंदिर एक चांगल्या पद्धतीने इथं व्हावं, म्हणजे आम्हाला ते बाळूमामाच्या मंदिरापर्यंत जाण्याचा जो काय थोडासा इतर हे आहे तो इथंच होईल आणि अशा पद्धतीनं सगळ्यांनी त्याचा थोडासा हातभार लावावा असं मी आपल्याला आवाहन करतो. त्यांच्या या हे जे त्यांचं एक खूळ आहे किंवा त्यांची अपरिम भक्ती आहे, या भक्तीचं कुठंतरी हे व्हावं म्हणून अशा पद्धतीनं मी थोडंसं आपल्याला आवाहन करतो. अजून एकदा पत्ता मी तुम्हाला सांगतो की मोहन तुकाराम सुतार, वेंगरूळ, भुदरगड तालुका, जिल्हा कोल्हापूर येथे. आणि तुमचा जर तुम्हाला मदत काही करायची असेल तर त्यांचा गुगल पे नंबर आहे, नंबर सांगा.
9421230556.
हां, 9421230556 हा गुगल पे त्यांचा नंबर आहे. जर तुम्हाला सरळ हाताने काय मदत करायची असेल तर याच्यावर मदत करा. चला तर मग एक नवीन व्हिडिओत पुन्हा भेटू. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
बाळूमामाच्या नावान
चांग भलं.